माझ्या दलिंदर मित्रांना आणि भावांना घेऊन मी चाललो होतो शिर्डीच्या वेट अँड जॉय वॉटर पार्कला. यांची आतली चड्डी फाटेले पण बाहेरून ॲटिट्यूड हा फुल. डायरेक्ट वॉटर पार्कला जायचं होतं, फुल एक्साइटमेंट होती. यांना म्हटलं बसा पटापटा गाडीत जाऊ आपण वॉटर पार्कला आणि फुल एन्जॉय करू. आणि मी घातलेलं टी शर्ट बघितलं का, आपल्याच शॉपचं प्रमोशन होतं, सह्याद्री नाम तर सुनाई होगा. कुठेही फिरायला जायचं म्हटल्यावर मला गाडी चालवावं लागते आणि बाकीचे मस्त आरामात आपले बुडे टेकून बसले होते. यांना म्हटलं आता तुम्ही फक्त एन्जॉय करा, गाडी चालवायचं काम माझं. यांना म्हटलं उन्हाळ्यातली आता ही शेवटची ट्रिप आहे, त्याच्यामुळे फुल एन्जॉय करून घ्या. आता डायरेक्ट नाचायला तुम्हाला अमोल भुच्या लग्नातच भेटणार आहे. छत्रपती संभाजीनगरवरनं शिर्डी वॉटर पार्क काही जास्त काही दूर नाही, दीड तासाचा रस्ता आहे. आणि या बघा वॉटर पार्कची पाटी दिसली, पोटात अजूनच गुदगुल्या व्हायला लागल्या. आणि सीएनजी वाल्यांचं दुःख फक्त सीएनजी वालेच समजू शकता, त्यांना माहिती आहे भो किती लाईनीत थांबावं लागतं आणि किती किती कष्ट सहन करावं लागतं. पैसे वाचवायचे म्हटल्यावर सीएनजी तर टाकावंच लागेल. आणि आमच्या मित्राची अशी प्लॅनिंग चालू होती की मी या राईड मध्ये बसेल, मी त्या राईड मध्ये बसेल. आणि आम्ही सीएनजीच्या लाईनीत, आम्ही सीएनजी भरलं आणि एक मोठं कांड होऊन गेलं. आपल्या गाडीमध्ये एवढा मोठा स्क्रू निघाला माहिती का, गाडीचं टायरच पंक्चर होऊन गेलं. मग मी गाडीचं पंक्चर वगैरे काढून घेतलं आणि सगळ्या टायरची हवा पण चेक करून घेतली, कारण जाताना आम्हाला समृद्धी महामार्गावरनं जायचं होतं आणि त्या रोडची मला आधीच भीती वाटते, त्याच्यामुळे हवा एकदम क्लिअर पाहिजे. फायनली आम्ही पोहोचलो होतो वेट अँड जॉयच्या वॉटर पार्कला. पोटात अशा गुदगुल्या होत होत्या माहिती का, पण तेवढ्यात आपले फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर भेटले, मग त्यांच्यासोबत लय मोठे फोटो वगैरे काढले. एका मित्राने तर डायरेक्ट आरोहीचा आणि माझा वॉलपेपरच मोबाईलला लावला होता. अरे एवढं प्रेम करते तुम्ही यार, thank you. मग आपले वॉटर पार्कचे तिकीट घेतले आणि वॉटर पार्क मध्ये मस्तपैकी एंट्री घेतली. माझ्यासोबत हे जे नमुने आले ना, याय ना तर चड्ड्याच आणल्या नव्हत्या, मग त्याला तिथून भाड्यानं कपडे घेऊन दिले नायलॉनचे. आणि जे वॉटर पार्क मध्ये नाचायला भिडलो,
चिक डडंग डंग ढक चिक डडंग डंग.
एवढं नाचलो एवढं नाचलो. मग म्हटलं थोडेफार फोटो काढू, पण फोटोच्या मध्ये कोणी कोणी येऊनच जात होतो. यांना म्हटलं जाऊ द्या तिकडे फोटोचं पडू द्या, आपण चला पाण्यात आणि फुल एन्जॉय करून घेऊ. तसं आमच्या घरी पाण्याची लई कमतरता यायला म्हटलं चार पाच महिन्याची आंघोळ ना एकदाच करून घ्या. आणि जर तुम्हाला वॉटर पार्कला जायचं असेल ना तर तुम्ही गुरुवारीच जा, कारण गुरुवारी ना वीस टक्के डिस्काउंट भेटतं आणि हे डिस्काउंट फक्त ऑनलाईन तिकीटवरच भेटतं बरं का. आणि वॉटर पार्कला एवढ्या राईड आहे, अरे थर्टी फाईव्ह प्लस राईड आहे, नुसतं एन्जॉय, फुल धमाल एन्जॉय. आम्ही वॉटर पार्क मध्ये एवढी आंघोळ केली, एवढं एन्जॉय केलं, एवढं वल्ल झालो ना, मला असं वाटतं आता चार पाच महिने जर आम्ही आंघोळ बी नाही केली ना तरी बी चालेल, मग मी काही म्हणणार नाही. आणि पहिलेच सांगतो, फक्त मिनी व्लॉग बघून जमणार नाही, याचा मोठा व्लॉग सुद्धा आलेला आहे आपल्या युट्यूब चॅनल वरती. युट्यूब चॅनलचं नाव काय आहे? Rushikesh Gadekar vlogs. चला आता लय थकलो, आम्ही जातो घरी, डोकं बिकं कोरडं करून घेतो, नाही तर सर्दी होईल. चला रे, बाय बाय करा पोरं.
Bye bye.